संज्ञापन अभ्यास विभागामध्ये प्रतिबिंब हे festival भरवण्यात आलं. तर 15 दिवसापासून आम्ही फार मेहनत घेतो आहे.
या कोर्सनी जे कंडक्ट केलेला आहे चित्रपट महोत्सव, तर हा पूर्णपणे विद्यार्थी कंडक्ट करतात आणि त्यांना फक्त टीचरचं मार्गदर्शन असतं. आणि त्यानंतर इथून पुढे ते जेव्हा मीडियामध्ये जातात त्यानंतर तो कॉन्फिडन्स आणि तो कार्यक्रम किंवा कुठली मीडियामधली कुठली ॲक्टिव्हिटी करण्याचा कॉन्फिडन्स हे डिपार्टमेंट त्यांना देतं. त्यामुळे मला असं वाटतं की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टी, ह्या कोर्सचा लाभ घ्यावा आणि आपलं करिअर ह्या मीडियामध्ये करावं.
श्याम बेनेगलांची फिल्म्स नेहमी छान असतात, मी ऐकलं होतं, पण ह्या अँगलनी मी आज पहिल्यांदा बघितलं आणि ते मला खूप त्याचा बेनिफिट होणार आहे आणि मला खूप आवडली भूमिका.
पहिल्यांदाच एवढ्या सगळ्या सभागृहामध्ये, एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये अँकरिंग करायचं तर भरपूर काही शिकायला मिळालं. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगला महोत्सव कसा करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
संज्ञापन विभागाने जे काही आम्ही आयोजित film festival आयोजित केलं आहे, या प्रकारे याच्यातून एक चांगला उद्देश मिळाला लोकांना, याच्यातून आम्हाला एक प्रेरणास्थान मिळाली, मोटिवेट झालो आणि पुढच्या वर्षी अजून एनर्जिक लेवलने आम्ही काम करू.